DahihandaPolice ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढते. अवैध धंद्यांनंतर आता चोरट्यांनी उचल खांद्यावर घेतली आहे. कुटासा शेत शिवारातील झटका मशीन चोरीच्या घटनेने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. DahihandaPolice ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारीचं प्रमाण झपाट्याने वाढतंय. अवैध दारू, जुगार, सट्टा अशा धंद्यांनंतर आता चोरट्यांनीही डोके वर काढले आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी अनेकदा कारवाई केल्याचा दावा केला, मात्र प्रत्यक्षात हे अवैध अड्डे अजूनही सुरूच आहेत. कुटासा शिवारातील एका शेतकऱ्याने वन्य प्राण्यांपासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी शेतात झटका मशीन बसवली होती. मात्र रात्रीच्या अंधारात अज्ञात चोरट्यांनी ती मशीन चोरून नेल्याने खळबळ उडाली. सकाळी ही बाब लक्षात आल्यानंतर शेतकरी वर्गात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांचा प्रश्न एकच, अवैध धंद्यांवर नियंत्रण नाही आणि आता चोरीच्या घटना वाढत आहेत, मग पोलीस काय करत आहेत? काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी अवैध धंद्यांवर केलेल्या कारवाईचा गाजावाजा केला होता, पण वास्तवात परिस्थिती तीच आहे. शेतकऱ्यांना रात्री शेतात जाणंही धोकादायक वाटू लागलं आहे. नागरिकांनी पोलीस प्रशासनाने तातडीने गस्त वाढवावी आणि चोरट्यांना पकडावं अशी मागणी केली आहे. दहीहंडा पोलिसांपुढे आता मोठं आव्हान, अवैध धंदे थांबवायचे की चोरी रोखायची? जनता विचारते, पोलीस ठाणं जागा आहे की झोपलंय?
माझ्या शेतात मी काल चक्राला गेला असताना माझ्या शेतात जंगली जनावरांच्या त्रासापासून शेती वाचवण्याकरता लावलेली झटका मशीनची बॅटरी चोरी गेलेली माझ्या निदर्शनास आली. याच्यापूर्वीही बरेच शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. कोणाची मशीन, कोणाचे खताचे पोते. पण काय बा, काय तक्रार करा, त्यांनी काही तक्रार केलेली नाही. पण याच्याकडे पोलीस प्रशासनाने काहीतरी याचा ठोस इलाज करावा अशी माझी एक विनंती आहे.